भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओ मध्ये काही वेळामध्ये बैठक होणार आहे आणि थोड्याच वेळात दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये चर्चा होणार आहे. सिंधू करार, पाकिस्तानसोबत व्यापार स्थगित राहणार आहे आणि दहशतवादाशिवाय पाकिस्तानशी कुठल्याही संदर्भात चर्चा होणार नाहीये. आणि गेल्या तासाभरापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी एक अत्यंत महत्त्वाची बैठक सुरू आहे. तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख या बैठकीला उपस्थित आहेत. तसंच याबरोबर आज राजनाथ सिंग आहेत, अजित डोवाल आहेत, सीडीएस उपस्थित आहेत, तर रॉ I B प्रमुख सुद्धा या बैठकीला सध्या उपस्थित आहेत. त्यामुळे अत्यंत हाय लेवलची महत्त्वाची अशी बैठक सध्या पंतप्रधानांच्या निवासस्थानी सुरू आहे. डीजीएमओ पाकिस्तान आणि भारत दोन डीजीएमओ मध्ये काही वेळानंतर एक बैठक असणार आहे, चर्चा होणार आहे आणि यामध्ये एकंदरीतच शस्त्रसंधीचं उल्लंघन दोन दिवसांपूर्वी जे झालेलं होतं त्या संदर्भात चर्चा होईल. शस्त्रसंधी लागू झाल्यानंतर, युद्धविराम चालू चालू झाल्यानंतर त्याच रात्री पुन्हा एकदा काही तासांच्या आत पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं होतं. निश्चितच त्यानंतर डीजीएमओकडून काय नेमका इशारा दिला जातोय, कशी सगळी चर्चा होतीये बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. उर्वशी खोना दिल्लीतल्या आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत आणि या सर्व दिल्लीतल्या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. आपण थेट जाऊया उर्वशीकडे. उर्वशी, सगळ्यात महत्त्वाच्या दोन घडामोडी, एक तर डीजीएमओची होणारी चर्चा भारत पाकिस्तानच्या आणि त्याआधी सध्या पंतप्रधानांच्या निवासस्थानी सुरू असलेली बैठक, काय नेमके तपशील?
नक्कीच एक एकदम ऐन वेळाची ही बैठक आहे जिथे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी बरोबरच तिन्ही सेनेचे प्रमुख अनिल सिंग जे सी डी एस आहेत आणि बरोबरच अजित डोवाल आणि दुसरे जे ऑफिशियल्स आहेत तेही आता बैठकीत उपस्थित आहे. आय बी आणि रॉ चीफचे पण ऑफिशियल्स या बैठकीत आहे. ही अनुपमा ए टीम बोलली जाते पंतप्रधान नरेंद्र मोदीची आणि जेव्हा डी जी एम ओच्या टॉक्स म्हणजे आत्ताच काही वेळात सुरू होणार आहेत, बारा वाजायला आलेत, आत्ताच काही वेळात भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये D G M O talks होणार आहे. त्याच पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःच्या ए टीमला भेटतायत आणि तिथे बैठक ही सुरू आहे. आता या बैठकीत बसून ते डी जी एम ओ टॉक्सला मॉनिटर करणार आहे एक, दुसरं बरोबरच डी जी एम ओ टॉक्समध्ये कसा जे आहे पुढे वाट जातोय, डी जी एम ओ टॉक्समध्ये हा एक फ्रेंडली वाट जातो आहे का, मित्रताच्या लेवलवर जातोय का, ज्याची शक्यता खूप कमी आहे, किंवा तणाव वाढण्याची जी शक्यता जास्त दिसून येते तसा हा पूर्ण वाट जातोय का पुढे, यावरती लक्ष असेल. कुठे शांतता असणार का डी जी एम ओ टॉक्समध्ये, ज्याचं कन्क्लुजन शांतता कुठे बाहेर येईल का, यावरतीही लक्ष आहे. शांतता असेल तर कशा प्रकाराने सतर्क सीमेवरच्या सगळे जे गाव आणि शहर आहेत तिथे सतर्क राहणं खूप गरजेचं आहे, यावरती चर्चा. बरोबरच कुठे तणाव वाढण्यासारखं असेल तर कालच आपल्याला माहिती आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्देशाच्या आत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे शब्द होते, अगर वहां से गोलियां चल रही हैं तो यहाँ से गोले मारो, पर पाकिस्तान को अपना सबक सिखाओ. तर त्या जेव्हा अशा स्ट्रॉंग लाईन्स जेव्हा येतात तेव्हा कुठे ना कुठे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताचे चीफ म्हणून काय एक निर्देश देतात आपल्या ए टीमला हे बघणं खूप महत्त्वाचं ठरेल अनुपमा. आणि खास करून जेव्हा तणाव वाढण्याची स्थिती येते, काल ज्या प्रकाराने इतकी मोठी प्रेस कॉन्फरन्स गेली घेतली गेली, पहिल्यांदाच डी जी एम ओ आणि सगळे सेनाचे प्रमुख जे दिसलेले अशी ही मेगा प्रेस कॉन्फरन्स होती.
हम्म
त्यात एकदम सरळ इशारा पाकिस्तानला दिलं गेलं की पाकिस्तानने आपल्या हद्दीत राहणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तान हद्दीत नाही राहिला तर भारत त्यांच्या घरात घुसून त्यांना मारू शकतं, इतकी क्षमता भारताकडे आहे. जेव्हा हे मेसेज दिला अनुपमा, तेव्हा काल रात्र एक पहिली शांत रात्र आपल्याला दिसली. सीमेवरती कुठेच शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं नाही गेलं. बरोबरच जागोजागी पण कुठे काही फायरिंग किंवा एअर स्ट्राईक्स वगैरे काय आपल्याला ऐकू नाही आलं. तर पाकिस्तानने असंच आपल्या हद्दीत राहावं हे असणं पण खूप गरजेचं आहे. सगळे आता जे नजर आहे या डी जी एम ओ टॉक्सवरती, बरोबरच माझ्या मागे सात लोक कल्याण मार्ग जिथे मी आहे, गेट नाही दाखवू शकत सिक्युरिटी रिझन्सच्या संदर्भात, पण सात लोक कल्याण मार्गच्या इथे जिथे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः ए टीम बरोबर बैठक घेत आहेत. आणि तिसरं म्हणजे आता लक्ष असेल अडीच वाजता जेव्हा भारत सरकार म्हणजेच डी जी एम ओ स्वतः प्रेस ब्रीफिंग घेणार आहे, पत्रकार परिषद घेणार आहे आणि तेव्हा आपल्याला समजून येणार की भारत आणि पाकिस्तानमध्ये नेमकं काय डायलॉग झालं, नेमकं काय संवाद झाला.
अगदी उर्वशी, आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणखी एक खरं तर बाब आपण स्पष्ट केली पाहिजे ती म्हणजे डीजीएमओ जी बैठक होणार, जे टॉक आता होणार आहे, यामध्ये केवळ आणि केवळ दहशतवाद हाच मुद्दा असणार आहे. भारत पाकिस्तानमध्ये इतर अनेक मुद्दे खरं तर चर्चेचे आहेत. यामध्ये पहलगामचा हल्ला असू देत किंवा काश्मीरमधले इतर प्रश्न असू देत, त्याचबरोबर सिंधू जलसमझोता असू देत, या सगळ्या बाबतीत ह्या या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा होणार नाही. केवळ आणि केवळ दहशतवाद हाच एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. या संदर्भात काय तपशील?
खूप खूप महत्त्वाची गोष्ट अनुपमा, नुसतं दहशतवादाला घेऊनच जे आहे चर्चा होणार आहे. भारताने खूप क्लिअर केलेलं, काल आपण ऐकलेलं, सेना ऑफिशियल्सने, सेना जे प्रमुख आहेत वेगळे वेगळे D G M O director general, त्यांनी क्लिअर केलेलं काश्मीर बद्दलही चर्चा नाही होणार. चर्चा होणार तर नुसतं आता पाक व्यापक काश्मीरबद्दल आणि दुसरं दहशतवादांबद्दल. आणि भारत हे रिटॅरिएट करत आहे, नेम बोलणं भारताचं सुरू आहे की आम्ही कुठेच पहिले पाकिस्तानवरती जे आहे अटॅक केलं नव्हतं. आम्ही जे अटॅक केलेलं ते दहशतवाद्यांना विरोधात आणि दहशतवाद्यांच्या घरात ज्याला पाकिस्तान श्रेय देत होता ते तिथे जाऊन अटॅक केलाय. तर मात्र आता पाकिस्तानने हे समजावं आणि आता ज्या टॉक्स होतील ते काश्मीर संदर्भात तर होणारच नाही. कोणाची मध्यस्थी म्हणजेच अमेरिकाला पण एक इशारा दिला की कस कोणाचीच मध्यस्थी चालणार नाही. हे दोन देशाचे जे डी जी एम ओ आहेत तेच बोलतील एकमेकांशी आणि त्यांच्याबरोबरच चर्चा होणार आणि तिथेच होणार जे होणार, हेही अनुपमा सांगितलंय. म्हणजेच दहशतवाद हा प्रामुख्य मुद्दा असेल आणि ह्याच्याच आजूबाजू जे आहे हे टॉक्स रिव्हॉल्व्ह होतील. अनुपमा.
अगदी उर्वशी, हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आपण आता मांडलात की कुठलेही मध्यस्थी कुठल्याही तिसऱ्या देशाचा यामध्ये आम्ही सहभागी त्यांना करून घेणार नाही. प्रॉपर चॅनलनं समोरासमोर हॉटलाईनवरच ही सगळी चर्चा होणार दोन DGMO मधली. त्यामुळे दोन दिवसांपूर्वी जेव्हा अमेरिकेकडून खरं तर सीज फायर झालेला आहे अशा प्रकारे घोषणा करण्यात आलेली होती आणि त्याचवेळी खरं तर भारतानं उत्तर दिलेलं होतं, कोणाची मध्यस्थी नाही तर आमचा थेट संवाद झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भारताला हे सांगणं अत्यंत गरजेचं होतं अमेरिकेला आणि तोच सल्ला मला वाटतंय दिला गेलेला आहे, तेच संकेत खरं तर भारताकडून दिले गेलेले आहेत आणि त्यामुळे निश्चितच दोन DGMO मधली चर्चा ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण थेट दोन देशांमधल्या मोठ्या ऑफिशियल्समध्ये होणारी ही महत्त्वाची बैठक आहे. त्यामुळे अमेरिकेची यामध्ये कुठल्याही प्रकारे मध्यस्थी आता होणार नाहीये किंवा अमेरिकेने या संदर्भात घोषणा सुद्धा करू नये. काय नेमकं या संदर्भात?
हो अनुपमा, अमेरिकाने ज्या प्रकाराने एक बिग ब्रदर बनण्याचा प्रयत्न केलं, ज्या प्रकाराने डोनाल्ड ट्रम्पकडून सर्वात पहिले ट्विट आलं, नंतर पाकिस्तानच्या इशाक दार कडून आलं आणि भारताने तेव्हापर्यंत अजून काहीच आपलं मत ठेवलं नव्हतं. तर तसंच जे आहे भारताने एकदम स्ट्रेट सांगितलं आहे की you U S म्हणजेच अमेरिका म्हणा किंवा कोणताही देश म्हणा, मध्यस्थीमध्ये कोणच येणार नाही. हे आता जे बोलणं होणार ते नुसतं भारत आणि पाकिस्तानमध्ये होणार. कोणाची रणनीती असेल की इथे दाखवणं, सपोर्ट करणं, पण तिथे कुठे ना कुठे जे आहे पाकिस्तानला हेल्प करणं दहशतवाद्यांच्या सपोर्टमध्ये, तर हे चालणार नाही. कारण की भारताने एक मोहीम सोडली जी आहे स्वतःच्या हातात घेतली आहे, ते म्हणजे दहशत विरोधात, आणि त्यासाठी पाकिस्तानला जे आहे उत्तर देणं गरजेचं आहे, पाकिस्तानकडून उत्तर येण्याचं गरजेचं आहे आणि पाकिस्तानने ऐकलं नाही तर भारत आपल्या लेवलवर जे आहे प्रतिक्रिया देणार, हेही खूप क्लिअर केलं आहे. काल आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या या मीटिंगमध्ये ह्याच्यावरतीही चर्चा झालेली होती अनुपमा. जेव्हा सात तारखेला operation sindoor झालं त्याच्यानंतर भारताने प्रॉपर चॅनल थ्रू जे आहे पाकिस्तानला मेसेज कळवलं की कशा प्रकाराने पाक व्यापक जे काश्मीर आहे किंवा ज्या आजूबाजूच्या जागी आहे तिथे दहशतवाद्यांना घेऊन जे आहे एक आक्रमक भूमिका भारताने घेतली आहे आणि एक जे ॲक्शन घेतलं आहे त्यावरती पाकिस्तानने उत्तर दिलं नाही. पाकिस्तान कुठेच त्या डायलॉग म्हणजे संवादसाठी जेव्हा भारताने इन्व्हिटेशन दिलं तर पाकिस्तानने ते एक्सेप्ट केलं नाही आणि त्याच्यानंतर जे आहे त्यांनी एअर स्ट्राईक केली आणि नंतर जेव्हा भारताने रावलपिंडी एअरबेस म्हणजेच नूर खान जे जो एअरबेस आहे त्याच्यावरती अटॅक केला तेव्हा पाकिस्तान हादरला आणि नंतर पाकिस्तानने हॉटलाईनवर फोन केला भारताच्या आणि एक संवादसाठी बाहेर आले.
हम्म हम्म
ते म्हणूनच हा कुठे ना कुठे एक मेसेज आहे की हा जो डायलॉग आहे ते दोन देशाच्या DGMO मध्ये होणार, बाकी कोणत्याच स्तरावर आती बोलणं होणार नाही आणि जे बोलणं होणार ते नुसतं दहशतवादाला घेऊन बोलणं होणार. मग तुम्ही इन इंडस वॉटर ट्रीटी म्हणजे सिंधू पाण्याचा करार म्हणा किंवा दुसरे कोणते ट्रेड रिलेशन्स म्हणा, सगळ्या गोष्टी सगळ्या आता साईडला पहिले दहशतवादाला घेऊन बोलणं होणार टेबलवर.
जी निश्चित उर्वशी, अशा संपर्कात राहा, आपण एकंदरीतच या संदर्भात ही महत्त्वाची चर्चा चालू ठेवणार आहोत आणि एक ग्राफिक्सद्वारे आपण हे सगळे महत्त्वाचे मुद्दे या संदर्भातले पाहूया. सिंधू जल करार स्थगित राहणार आहे, सशर्त शस्त्रसंधी सध्या लागू आहे आणि काय नेमकं या संदर्भात आपण पाहतोय, सिंधू जल करार स्थगितच राहणार आहे. दहशतवादी हल्ल्याला हे युद्ध मानलं जाणार आहे. कुठल्याही प्रकारचा दहशतवादी हल्ला हा युद्धासमानच असणार आहे. विजा संदर्भातले निर्बंध सुद्धा कायम राहणार आहेत. तर दोन्ही देशांमधल्या सीमा या सील राहणार आहेत. सीमा दोन्ही देशांच्या बंद आहेत सध्या आणि त्या बंदच राहणार आहेत. भारतीय लष्कराला सरकारनं फ्री हँड दिलेला आहे, संपूर्णपणे मोकळीक दिली आहे कारवाईसाठी. तर याच संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या दिल्लीतल्या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आपण दिल्लीतल्या या घडामोडींविषयी आणखी चर्चा उर्वशी बरोबर करूया. उर्वशी, पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना सांगूया, सध्या दिल्लीमधली महत्त्वाची घडामोड ती म्हणजे पंतप्रधानांच्या निवासस्थानी सुरू असलेली महत्त्वाची बैठक आणि डीजीएमओचा दुसऱ्या बाजूला बारा वाजता सुरू होणारा टॉक. तर एकतर या सुरुवात झालेली आहे का चर्चेला, या संदर्भात काही कळतंय का आणि काय नेमके हे सगळे जे आता आपण शस्त्रसंधी संदर्भातले नियम सांगितलेले होते ते सगळे तसेच लागू राहणार आहेत?
अनुपमा, एक खूप मोठी बातमी ही येते आहे की आतमध्येच म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जे जशी बैठक सुरू आहे तिथे मोठी ब्रेकिंग ही आहे की एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ यांनी जे आहे खूप मोठं म्हणजे जितके पण थर्टी टू जितके पण बत्तीस एअरपोर्ट जे बंद करण्यात आले होते ते आता जे आहे सिव्हिल एअरक्राफ्ट ऑपरेशनसाठी उघडलेले आहेत. म्हणजेच आता बत्तीस एअरपोर्ट ज्या सेक्युरिटी अलर्टच्या माध संदर्भात घेऊन जे उघडे होते तर सगळ्या आता विमानसेवा आजपासून सुरू होण्या होणार आहे. आज सकाळी झालेल्या म्हणजेच हे आतमध्ये जी बैठक सुरू आहे त्या बैठकीत हा निर्णय घेतला गेला आहे. श्रीनगर, अमृतसर सहित वेगळे बत्तीस असे विमानतळ होते जे बंद करण्यात आले होते. operation sindoor च्या संदर्भात झाल्यानंतर विमानतळ हे बंद करण्यात आले होते. मात्र आता या सगळ्या विमानतळ जे आहेत उघडे आहेत आणि सगळ्या विमान कंपन्यांना विमान सेवा सुरू करण्याचा निर्णय घ्यायला सांगितलं गेलं आहे. एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाचा हा एक जे आहे प्रेस रिलीज आला आहे जिथे सांगितलं आलं आहे की मागच्या आता जे आहेत हे सिव्हिल ऑपरेशनसाठी सगळे एअरपोर्ट म्हणजे विमानसेवा जे आहेत ते उघडलेले आहेत. बेसिकली हे सांगण्यात येत आहे की जितके पण आतापर्यंत सेक्युरिटी कन्सर्न्सला घेऊन एअरपोर्ट्स बंद होते ते आता सुरू झाले आहेत हे समजून येत आहे.
हम्म
तर आतल्या बैठकीतून एक ही गोष्ट येते.
अगदी.
दुसरं, आता काहीच वेळापूर्वी परराष्ट्र मंत्री स्वतः डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे काहीच वेळापूर्वी पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी पोहोचले आहेत.
हम्म
म्हणजे आता अनुपमा, सेक्युरिटी कन्सर्न्सला घेऊन नुसतं नाही चर्चा होणार, तर आंतरराष्ट्रीय लेवलवर ज्या वेगवेगळ्या देशांचं आपल्याला सपोर्ट मिळत आहे, कोण आपल्याला विरोध करत आहे, या सगळ्यांना घेऊन पण जे आहे चर्चा होणार आहे. अनुपमा, खास करून एक जे मला आता समजून येत आहे ते म्हणजे हे की D G M O talks जे होणार आहेत ते आतमध्ये ए मीटिंग मॉनिटर करती आहे.
हम्म हम्म ओके.
ए ए जी टीम आहे पंतप्रधान नरेंद्र मोदीची, ज्यात हे सगळे लोक येतात ज्यांचं नाव तुम्ही आणि मी आता जस्ट सांगितलं, ती ए टीम मिळून पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या बरोबर जे आहे ही D G M O talks monitor करतीये असं आपल्याला समजून येत आहे.
हम्म
म्हणूनच पॅरलली हे लोक एकत्र बसले आहेत, तिथेच जे आहे चर्चा घेतलं जाणार.
हम्म
जसं मी अनुपमा सांगत होती, तीन ऑप्शन्स आहेत पाकिस्तानकडे आणि त्या त्याचंच जे आहे इथे आपण सांगितलं तर प्लॅन रेडी होत आहे.
हम्म
तणाव वाढला तर भारताची काय भूमिका,
हम्म
भारताची काय भूमिका आणि बरोबरच पाकिस्तानने कुठे जास्त केलं म्हणजे आता हो सांगितलं आणि जसं मागच्या वेळेस केलं तसं काहीच वेळात त्यांनी शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं तर भारताची काय भूमिका. या तिन्ही ए बी सी अशा ऑप्शन्समध्ये जे आहे आता भारत उत्तर देणार आहे आणि त्याचीच चर्चा आतमध्ये होतीये, त्याची चर्चा या बैठकीत केली जाती आहे.
हम्म ठीक.
सगळे इम्पॉर्टंट लोक म्हणजे सगळे महत्त्वाचे लोक देशाच्या सिक्युरिटी कन्सर्न्सला घेऊन आहेत, ते सात लोक कल्याण मार्गात मार्गच्या इथे आहेत.
हम्म हम्म हम्म
पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः लीड करतायत, मॉनिटर करतायत आणि काहीच वेळात जे आहे इथे काहीतरी मुवमेंट मला दिसतीये, कोणतरी बाहेर जे आहे.
ठीक ठीक. अगदी उर्वशी, या मोमेंटवर तुम्ही लक्ष ठेवून या या मोमेंटवर तुम्ही लक्ष ठेवून राहा. मी तुमच्याशी पुन्हा एकदा कनेक्ट होते. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि आपण पुन्हा एकदा संपर्कात येऊया उर्वशीच्या. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी तुम्ही झी चोवीस तासच्या स्क्रीनवर पाहताय, ती म्हणजे भारत पाक तणावामुळे जी विमानसेवा बंद होती, बत्तीस विमानतळ बंद होते, ते विमानतळ आता सुरू झालेले आहेत, सुरू राहणार आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण ही सध्याची पाहतोय. दुसरीकडे दोन देशातल्या डीजीएमओची बैठक सुरू आहे, तर पंतप्रधानांच्या निवासस्थानातून मोठ्या अधिकारी, उच्च पदस्थ अधिकाऱ्यांबरोबर या बैठकीचं मॉनिटरिंग केलं जात आहे.